श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीविषयी काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश आहे व ज्याप्रमाणे या भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा एक शेतीसंबंधी सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. यामध्ये हरभरा, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा सर्व गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. मकर संक्रांतीला महाराष्ट्रातच नव्हे पूर्ण देशभरात अगदी आनंदात साजरे केले जाते. महाराष्ट्रात नुसतेच संक्रांत म्हणतात. मकर संक्रांती ज्याला पश्चिम बंगालमध्ये मोकोर सोनक्रांती म्हणून ओळखले जाते आणि नेपाळमध्ये माघ संक्रांती. येथे संक्रांती म्हणजे हस्तांतरण. हा दिवस सूर्याचा मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. आता हिंदू दिनदर्शिकेमध्ये सूर्य उत्तरेकडे सरकतो. सूर्य या देवाला समर्पित अनेक स्थानिक बहुदिवसीय उत्सव संपूर्ण भारतात आयोजित केले जातात. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षामध्ये एक दिवस जोडल्याने मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात ती 15 जानेवारीला येते, अन्यथा 14 जानेवारीला. अशा प्रकारे दरवर्षी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीशी संबंधित सण आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशात माघी साजी, जम्मूमध्ये माघी संक्रांत किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, पोंगल अशा विविध नावांनी ओळखले जातात. तमिळनाडूमध्ये उत्तरायण, गुजरात आणि उत्तर प्रदेश, उत्तराखंडमध्ये घुघुटी, बिहारमध्ये दहीचुरा, ओडिशामध्ये मकर संक्रांती, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगालमध्ये ज्याला पौष संक्रांती देखील म्हणतात. उत्तर प्रदेशमध्ये खिचडी संक्रांती देखील म्हणतात. उत्तराखंडमध्ये ज्याला उत्तरायणी देखील म्हणतात किंवा सोप्या भाषेत आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील संक्रांती माघे संक्रांती, नेपाळ शोंगक्रान, थायलंड थिंगयान, म्यानमारमध्ये मोहन शोंगक्रान, कंबोडिया आणि शिशूर सेनक्रात, अशा विविध नावांनी विविध प्रांतात मकर संक्रांती साजरी केली जाते. मकर संक्रांती हा एक सामाजिक सण आहे, जसे की रंगबिरंगी सजावट, ग्रामीण मुलांनी घरोघरी जाणे, गाणी गाणे आणि काही भागात भेटवस्तू मागणे, मेले, पतंग उडवणे, बोनफायर आणि मेजवानी यासारख्या सामाजिक उत्सवांनी साजरी केली जाते. इंडोलॉजिस्ट डायना LN 1 यांच्या मते मघा मेळ्याचा उल्लेख हिंदू महाकाव्य महाभारत आहे. अनेक निरीक्षक पवित्र नद्या किंवा तलावांवर जातात आणि सूर्याला धन्यवाद देण्यासाठी स्नान करतात. दर 12 वर्षांनी हिंदू कुंभमेळ्यासह मकर संक्रांत पाळतात. जगातील सर्वात मोठ्या सामूहिक तीर्थक्षेत्रांपैकी एक. अंदाजे 60 ते 100 दशलक्ष लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. या कार्यक्रमात ते सूर्याला प्रार्थना करतात आणि गंगा आणि यमुना नदीच्या प्रयागराज संगमावर स्नान करतात. ही परंपरा आदी शंकराचार्यांना दिली जाते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा 9 वर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांत नेमकी कोणत्या तारखेला आहे, तिथी, महत्त्व आणि मान्यता हे आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. प्रत्येक महिन्यात सूर्याचे राशी परिवर्तन होते, त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण 12 संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते, परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. नवीन वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी सोमवारला साजरी केली जाईल. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीची तिथी आणि मुहूर्त. 2024 या वर्षात मकर संक्रांती 15 जानेवारीला साजरी केली जाईल. गेल्या वर्षापासून मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीलाच साजरा केला जात आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी 8:30 तर काशी पंचांगानुसार सकाळी 8:42 सूर्य धनु मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे 15 जानेवारीच्या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांती शुभयोग. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री 11:11 वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळ सकाळी 7:15 ते 8:07 रवी योग असेल. या योगांमध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असे सांगितले जाते. सूर्य मकर राशीत कधी जाणार? 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे 2:54 सुरू होईल.
त्यावेळीच सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर महिनाभर सूर्यदेव मकर राशीतच राहील. याचा परिणाम सर्व राशींच्या जीवनावर होणार आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ सकाळी 7:15 ते 9 वाजेपर्यंत राहील. मकर संक्रांतीला शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 पर्यंत आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ 10 तास 31 मिनिटांचा असेल. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून काही गोष्टींचे दान करावे. मकर संक्रांतीची पूजा पद्धत. येत्या सोमवारी म्हणजेच 15 जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात अर्पण करावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधिपूर्वक सूर्यदेवाची पूजा करा. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण करावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करा. पूजा झाल्यावर दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होईल. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान सन्मान देण्याची पद्धत, रूढी परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दिवाळी, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यासारख्याच आणखीन एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो, तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असते तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तपतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकाला वाटते आणि हा सूर्यदेव तपायलाच तयार नसतो. तो तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. मकर संक्रांत या सणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. कधीतरी या सणाला 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला आल्याचे आपण पाहतो, पण ही अपवादात्मक स्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमी 14 जानेवारीलाच येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठला पार्ट आवडला व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.